राज्यात महायुतीचे सरकार आले, काही जुन्या मंत्र्यांना वगळले गेले. त्यात शिवसेना शिंदे गटाचे अब्दुल सत्तारही होते. निवडणूक जिंकली पण मंत्रिपदाने त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे abdul sattar हे नाराज असल्याची चर्चा होती. त्यांच्याऐवजी छत्रपती संभाजीनगरच्या संजय शिरसाट यांना संधी देण्यात आली. त्यानंतर सत्तार हे काही काळ राजकारणापासून दूर होते. त्यानंतर मध्येच त्यांनी आता यापुढे एकही विधानसभा निवडणूक लढणार नाही असंच थेट सांगून टाकलं होतं. तर मुळात अब्दुल सत्तारांना साधं मंत्रिपद मिळालेलं नाही म्हणून शिंदे त्यांच्या बाबत काही बोललेत का? तर नाही. भरत गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळालं नाही म्हणून शिंदेंनी त्यांच्या नाराजीचं समर्थन केलंय. पण अब्दुल सत्तारांबाबत शिंदे यांनी अळीमिळी गुपचिळी हेच धोरण पाळलंय. मध्यंतरी जेव्हा विधानसभा निवडणूक होत्या तेव्हाही स्वतः उद्धव ठाकरेंनी भाजपच्या कार्यकर्त्यांना एकत्र यायला सांगून आपण सिल्लोडला लागलेली कीड संपवून टाकू असं विधान केलं होतं. अर्थात हे विधानही abdul sattar यांच्या विषयातच होतं. त्यामुळे शिंदेपासून शिरसाटांपर्यंत सगळ्याच राजकारण्यांना abdul sattar हे राजकारणात का नकोय, काय आहे त्यांची वादग्रस्त कारकीर्द आणि आता लवकरच abdul sattar यांचं राजकारण संपणार आहे का? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. मी मुख्यमंत्री बदलण्याची ताकद ठेवतो, तर हे किडे मकोडे माझं काय बिघडणार? राजकारणातली ही भाषा abdul sattar यांची आहे. त्यांनी थेट मुख्यमंत्री बदलण्याची भाषा केली होती. त्यांचे हे काही पहिलेच विधान नाही. यापूर्वीही त्यांनी अनेक वेळा अनेक वरिष्ठ नेत्यांवर, मग ते स्वतःच्या पक्षातले असोत वा विरोधी पक्षांचे, अशी वादग्रस्त विधानं केली आहेत. मध्यंतरी त्यांनी सुप्रिया सुळे यांच्याविषयी एक वादग्रस्त विधान केलं होतं. त्यामुळे abdul sattar हे नेहमीच चर्चेत राहिले. टीईटी घोटाळा असो वा महिला खासदारांबद्दल वापरलेली शिवराळ भाषा असो वा मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेची परस्पर केलेली घोषणा असो, सत्तार कायम वादाच्या केंद्रस्थानी असतात. इतकंच नाही तर प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही शिवीगाळ केल्याचे आरोप सत्तारांवर झाले. शिवसेना फुटण्याआधी अखंड शिवसेनेतच असणाऱ्या abdul sattar यांनी आदित्य ठाकरे यांचा छोटा पप्पू असंही संबोधन केलं. इतकंच नाही तर जेव्हा शिवसेनेतून त्यांनी बंड केला तेव्हा मला कुत्रा निशाणी मिळाली तरी मी निवडून येईल असं म्हटलं होतं. यामुळे सत्तार हे धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आणि तरीही त्यांना मंत्रिमंडळात संधी नाही अशी कोणतीही सहानुभूती त्यांना आजपर्यंत मिळाली नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव सिल्लोड हा अब्दुल सत्तारांचा विधानसभा मतदारसंघ आहे. याच मतदारसंघातून त्यांनी पहिली विधानसभा लढवली होती. सत्तार यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली 1984च्या ग्रामपंचायत निवडणुकीपासून. त्यानंतर 1990 साली सिल्लोड ग्रामपंचायतीचे स्वरूप बदलून नगर परिषदेचा दर्जा देण्यात आला. त्यावेळी सत्तारांच्या गळ्यात नगराध्यक्ष पदाची माळ पडली आणि त्यातून सत्तारांनी मतदारसंघात जनाधार मिळवला. पुढे सत्तारांनी 1994 साली अपक्ष आणि 1999 साली काँग्रेसच्या तिकिटावर विधानसभा निवडणूक लढवली, मात्र त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2001 मध्ये सत्तारांच्या काँग्रेसकडून विधान परिषदेवर वर्णी लागली. पुढे 2004 साली सिल्लोड मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून त्यांनी विधानसभा लढवली, मात्र त्यावेळी त्यांचा फारच कमी मतांनी पराभव झाला. 2009 साली विधानसभा निवडणूक चांगल्या मताधिक्याने जिंकले. ही निवडणूक त्यांनी काँग्रेस पक्षाकडून लढवली होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या आधी ते काँग्रेसच्या मंत्रिमंडळातही अल्पकाळ मंत्री म्हणून राहिले. या काळात त्यांच्यावर राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा वरदहस्त राहिला. तर दुसरीकडे स्थानिक राजकारणात मतदारसंघातील मोठे प्रस्थ असलेल्या प्रभाकर पालोदकरांच्या मदतीने मराठा, राजपूत, मुस्लिम मतदारांची सत्तारांनी मोठी वोट बँक बांधली. स्थानिक निवडणुकातही त्यांनी पकड मिळवली होती. त्यासाठी अनेकदा छुप्या तडजोडही विरोधकांशी केल्याचे राजकीय जाणकार सांगतात. सत्तारांनी काँग्रेसमध्ये असूनही भाजपाचे खासदार आणि केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्याशी वारंवार जुळवून घेतले. त्यामुळे 2014च्या मोदी लाटेतही सत्तारांनी त्यांचा किल्ला शाबूत ठेवण्यात यश मिळवले होते. पुढे 2019 मध्ये सत्तारांनी काँग्रेसने लोकसभेचे तिकीट नाकारले. त्यामुळे नाराज झालेल्या सत्तारांनी शिवसेनेची ऑफर स्वीकारली व शिवसेनेत पक्षप्रवेश केला. 2019ची विधानसभा शिवसेनेच्या तिकिटावर त्यांनी लढवली आणि विजयही मिळवला. पुढे महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांच्या गळ्यात महसूल ग्रामविकास खात्याच्या राज्यमंत्री पदाची माळ पडली. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या विरोधात बंड करणाऱ्या शिवसेना आमदारांमध्ये अब्दुल सत्तारांचा सक्रिय सहभाग राहिला होता. त्याचे त्यांना बक्षीस मिळाले. भाजप शिंदे गटाच्या मंत्रिमंडळात त्यांच्याकडे कृषी मंत्री पदाची धुरा सोपवण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून abdul sattar यांनी त्यांची ओळख पक्की करत प्रभाव वाढवायला सुरुवात केलीच होती की त्यांची यंदा मंत्रिपदातून पत्ता कट झालाय. मी मंत्री झालो तर काहींच्या पोटात दुखू लागलंय. वादविवाद मेळावे वगैरे घेऊन आमच्या विरोधात बोललं जातं. मेळावे वगैरे घ्यायचे असतील तर जरूर घ्या, पण आमच्या नादाला लागलात तर सोडणार नाही. आमच्यातला शिवसैनिक आजही जिवंत आहे, त्यामुळे जरा जपून कसली मस्ती आहे ती उतरवून टाकू. पालकमंत्री काय असतो तेही दाखवून देऊ, असा थेट इशारा संजय शिरसाट यांनी abdul sattar यांना दिलाय. या सगळ्या घडामोडीमुळेच abdul sattar यांना आता लवकरच राजकारणातून रिटायर व्हावे लागते की काय असं वाटायला लागलं. abdul sattar यांना महाराष्ट्र मंत्रिमंडळ विस्तारातून वगळण्यात आल्याने आणि कोणत्याही जिल्ह्याचे पालकमंत्री मिळू न शकल्याने त्यांचे राजकीय भवितव्य चव्हाट्यावर आलंय. त्यांच्या भूतकाळातील वादग्रस्त विधाने आणि कृतींमुळे ते केवळ इतर राजकीय नेत्यांपासूनच नव्हे तर त्यांच्या पक्षातील घटकांपासूनच दूर गेले. संजय शिरसाट यांच्यासह शिंदे कॅम्पमधील नेत्यांनी सत्तार यांच्या वागण्यावर आणि कार्यशैलीवर नाराजी व्यक्त केली आहे. पक्षांतर्गत युती किंवा सौहार्दाचे संबंध राखण्यात असमर्थता यामुळे त्यांची स्थिती कमकुवत झाली आहे. आता इतकं सगळं असताना ते पुन्हा एकदा राजकारणात उभारी घेतील असं वाटत नाही, किंवा त्यांनी जरीही घेतलीच तर त्यांना पुन्हा एकदा सेट व्हायला वेळ लागेल एवढं नक्की.
त्यांना जर राजकारणातून रिटायर व्हायचं नसेल तर त्यांनी त्यांच्या तोंडावर लगाम मात्र ठेवावा लागणार आहे, एवढं नक्की. आता या अब्दुल सत्तारांबाबत तुम्हाला काय वाटतं? भविष्यात जर त्यांना पुन्हा एकदा राजकारणात ऍक्टिव्ह व्हायचं असेल तर त्यांना त्यांची शिवराळ भाषा, कोणत्याही राजकारण्यावर त्यांची सैल पडणारी जीभ ही आवरावी लागेल. असं त्यांनी जर केलं तरच ते राजकारणात पुन्हा ऍक्टिव्ह होऊ शकतील. याबाबतची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.